अखिल भारतीय ग्राहक पंचायत पुणे जिल्हा ग्राहक संरक्षण कार्यशाळा हिंदू हृदय सम्राट श्री बाळासाहेब ठाकरे व्यंगचित्रकार कलादालन प्रेक्षागृह, स्वारगेट, पुणे येथे शनिवार दिनांक दहा मे रोजी संपन्न झाली. कार्यशाळेचे उद्घाटक माननीय पोलीस अधीक्षक नीताताई मिसाळ, लाचलुचपत प्रतिबंधक, पुणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मध्य महाराष्ट्र प्रांत अध्यक्ष बाळासाहेब आवटी, उपाध्यक्ष विलास लेले, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य धनंजय गायकवाड, अखिल भारतीय ग्राहक पंचायत पुणे जिल्हा अध्यक्ष तुषार झेंडे, उपाध्यक्ष दिलीप बेंद्रे, अशोक भोर संघटक, ज्ञानेश्वर उंडे सचिव, दिलावर तांबोळी सहसंघटक, नैना आबाळे महिला अध्यक्ष, राघवदास चौधरी कोषाध्यक्ष, तसेच बारामती तालुका अध्यक्ष संजीव बोराटे, उपाध्यक्ष प्रशांत जगताप, संघटक सतीश खंडाळे, सचिव महेश पवार, सहसचिव युवराज इंदलकर, बाळासाहेब शिंदे, सचिन चौधर, शंतनू जगताप, तसेच दौंड, पुरंदर, इंदापूर, हवेली, शिरूर, खेड तालुक्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीस, तक्रार दाखल करण्याच्या पद्धती, डिजिटल मिडिया, जनजागृती पोर्टल, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग याविषयी कार्यशाळा घेण्यात आली. U चोवीस तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.